सर्वात प्रथम माझ्या सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार ताईंनो, समर्थ किचनमध्ये आपले स्वागत आहे. माझी ही पहिलीच रेसिपी आहे. आज आपण बनवणार आहोत सोलापुरी फेमस तुरीच्या डाळीची आमटी. सर्वप्रथम आपण तुरीची डाळ तेल व हळद घालून मऊ शिजवून घेऊ. तेलामध्ये जिरे मोहरी तड तडतडल्यानंतर लसूण, कढीपत्ता, टोमॅटो घालून परतून घ्यावे. टोमॅटोचा कलर चेंज झाल्यानंतर त्यामध्ये हळद, लाल तिखट, थोडीशी कोथिंबीर घालून परतून घ्यावे आणि फोडणीमध्ये तुरीची डाळ घोटून घालावी. घोटून म्हणजे मऊ करून घालावी आणि गरजेप्रमाणे पाणी घालावे. गरजेनुसार पाणी घालावे. ही आमटी पातळच असते, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. आणि नंतर एक उकळी काढून घ्या. वरतून कोथिंबीर घाला. ही आमटी स्पेशल भाताबरोबर खाल्ली जाते. भाकरीबरोबर ही आमटी छान लागते. तर ताईंनो, तयार आहे आपली तर्रीवाली सोलापुरी डाळीची आमटी. आमच्या घरामध्ये तर ही आमटी रोज खाल्ली जाते. तर ताईंनो, माझं बाळ हे छोटं आहे, त्यामुळे थोडासा आवाज येत आहे, तरी समजून घ्या. तर ताईंनो, ही आमटी तुम्हाला कशी वाटली नक्कीच तुमच्या शब्दामध्ये कमेंट करा. तर ताईंनो, मी पुन्हा अशीच एक छान चवदार रेसिपी तुमच्यासोबत शेअर करीन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. मस्त खा आणि मस्त रहा. Bye bye.